ठाकरे बोलतायत.
त्यांच्या घरी त्यांचं जाणं येतं, म्हणजे आजोबांपासूनचे हे ऋणानुबंध आहेत आमचे, आजोबांपासूनचे. आणि हे ही नेहमी भेटी नाही झाले तरी एवढे ते घट्ट जपले गेलेले आहेत. मला आजही आठवतंय ताईसाहेब, आपण राष्ट्रपती असताना मी आपल्याला एक फोन केला. जो विषय पवार साहेब म्हणाले की शेतकरी, त्या शेतकऱ्यांच्या बद्दल एक चित्रपट आला होता आणि माझी अशी इच्छा होती होता की तो ताईसाहेबांनी बघावा. मी फोन केला. आता मला काय, मी राष्ट्रपती म्हटल्यानंतर बघ म्हटलं बघूया फोन करून, वेळ मिळेल न मिळेल. तात्काळ वेळ दिला आणि नुसता वेळ नाही दिला, मला सांगितलं की आपण जेवायला आलं पाहिजे. पंचायत अशी होती की नेमका तो दिवस होता मंगळवार आणि मी एक माझ्या माच्या आठवणीसाठी एक मंगळवारी माझा मी उपास करतो, आज अनेक वर्ष झाली मी करत आलेलो आहे. राष्ट्रपतींच्या घरी राष्ट्रपती भवनात जेवणाचं निमंत्रण आणि उपास करायचं काय, आता करू काय, शेवटी सांगितलं मी. मला म्हणे काही काळजी करू नका, तुम्ही या आणि बरोबर पत्नी मुलं सगळ्यांना घेऊन या. मी गेलो, जेवायला बसलो, म्हटलं आता पंचायत आहे मोठी, पण तुम्हाला खरं सांगतो इतर सगळे जेवणाचे पदार्थ तर होतेच, पण संपूर्ण डायनिंग टेबल भरून आपले मराठमोळे उपासाचे जे काही पदार्थ असतात ते सगळे तिथे होते. बरं बघितलं तर तिकडे कोणी खानसामा मराठी नव्हता, कोणी नव्हतं. म्हणजे याला साबुदाण्याची खिचडी काय, शेंगदाण्याची आमटी काय असेल, आणखीन काय काय, कोणाला त्यातनं सुतराम संबंध असेल माहिती असेल तर कोणी नव्हतं. चौकशी केल्यानंतर ताईसाहेबांनी खास ते सगळे पदार्थांसाठी जे काय लागतं ते मागवलं आणि सगळ्यांना ती रेसिपी सांगून माझ्यासाठी बनवून घेतले होते, बनवून घेतले होते. हे नातं म्हणतात त्याला, संस्कृती म्हणतात. आणि म्हणून ताईसाहेब मला खरंच आनंद आहे, अभिमान आहे की या क्षणाला मी हजर राहू शकलो. तुम्ही सगळ्यांनी, मधुकरजी, गिरीशजी, तुम्ही मला हक्काने बोलवलं म्हणून मी आपल्याला धन्यवाद देतो. आणि उद्या पंच्याऐंशीवा वाढदिवस आहे, शुभेच्छा देताना मी ह्या हेच सांगेन की आपल्या दोघांना उभयताना शंभरावा वाढदिवस सुद्धा साजरा करण्याची आम्हाला संधी मिळावी, आपल्याला निरोगी आणि आणि आनंदी दीर्घायुष्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय maharashtra.
उद्धवजी, ताईंचा तुम्हाला आशीर्वाद राहणारच आहे, पण तुमच्या सरकारच्या मागे पहाडासारखे उभे असलेले शरद पवार साहेब आहेत. तिथपर्यंत हे सरकार पाच वर्ष maharashtra त राहणार आहे.
तेव्हा नागपुरात माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांचा गौरव सोहळा सुरू होता, त्यात उद्धव ठाकरे बोलत होते. देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत सरकारला चांगलेच धारेवर धरलं, त्यासंदर्भातली ही बातमी. काँग्रेस राष्ट्रवादीच्या जीवावरती मुख्यमंत्री बनवू असा शब्द तुम्ही बाळासाहेबांना दिला होता का, असा सवाल आज देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंना विचारला. सामना वृत्तपत्रातले अनेक दाखले यावेळी त्यांनी दिले. हे सरकार स्वार्थासाठी एकत्र आल्याचा आरोप देखील फडणवीसांनी केला.
निवडणुकीनंतर आम्ही वाट पाहत होतो. आम्हाला वाटलं की आमचे मित्र ठीक आहे, काय मागण्या असतील, काही गोष्टी असतील, ते आमच्यासोबत येतील. पण अध्यक्ष महोदय, आमच्यासोबत येण्याच्या ऐवजी त्यांनी दुसरा मार्ग पत्करला आणि माननीय मुख्यमंत्री उद्धवजींनी सांगितलं की बाळासाहेबांना शब्द दिला होता, शिवसेनेचा मुख्यमंत्री करीन. अध्यक्ष महोदय, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल प्रचंड आदर आम्हाला आहे. हे कुठेही असले आणि आम्ही कुठेही असलो तरी देखील आमच्याकरता हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे निश्चितपणे या ठिकाणी आदरस्थानीच राहतील. चाळीस टक्के जागा जिंकणारे तीन लोक एकत्रित आल्यामुळे हे सरकार तयार झालं आहे. हे जनतेने निवडलेलं सरकार नाहीये, हे जनतेच्या मनातलं सरकार नाहीये, हे राजकीय कपटाने आलेलं सरकार आहे, हे राजकीय स्वार्थाकरता आलेलं सरकार आहे. त्यामुळे जनतेच्या मनातलं तुम्ही सांगू नका. जनतेच्या मनातलं काय होतं ते लोकसभेतही जनतेने दाखवलं, ते विधानसभेतही जनतेने दाखवलं आणि जनतेने या ठिकाणी आम्हाला निवडून दिलं. अध्यक्ष महोदय, अजून का विस्तार होत नाही यांचा? किती दिवस विस्तार होणार नाही? या सरकार कुठे अध्यक्ष महोदय? आज आपण बघा, या सरकारमधला विसंवाद किती आहे, भीती किती आहे. मंत्री बनवले तर जे होणार नाही ते सरकार ठेवतील की नाही अशा प्रकारची भीती असल्यामुळे सरकारचा विस्तारही होत नाही. आम्हाला काळजी नाहीच आहे, तुम्हालाच करायची आता काळजी, आम्हाला काय काळजी करायची. त्यामुळे अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मंत्रिमंडळाचा विस्तार देखील करू शकले नाहीत.
नागरिकत्व सुधारणा विधेयकावरून विधानसभेत आज मोठा गदारोळ झाला. नागरिकत्व सुधारणा विधेयक हे घटनाबाह्य आहे आणि ते राज्यात लागू करू नये अशी मागणी काँग्रेस नेते अशोक चव्हाण यांनी केली. तर जितेंद्र आव्हाड यांनी देखील या कायद्याला कडाडून विरोध केला. तर विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी राज्य सरकारला हा कायदा लागू करावाच लागेल असं विधान केलंय.
केंद्र शासनाने जो सिटीजन्स अमेंडमेंट ऍक्ट जो आणला तो घटनाबाह्य आहे आणि संपूर्ण देशाच्या भावना maharashtra सर्वत्र मोठ्या प्रमाणावर निदर्शने याच्यावर झालेले आहे. अध्यक्ष महोदय, हा विषय maharashtra तला सुद्धा आहे, हा विषय maharashtra तला आहे. आमचे म्हणणं एवढंच आहे की या भावना, या या कायद्याची अंमलबजावणी या या कायद्याची अंमलबजावणी महाराष्ट्रात होता कामा नये.
ज्या सर्वसामान्य माणसांना या कायद्यामुळे त्रास होतोय, ज्या सर्वसामान्य माणसांना या कायद्यामुळे अस्वस्थता वाटते, त्या महाराष्ट्रांना नागरिकांना न्याय देण्याचं काम या सभागृहाच्या माध्यमातून देण्याची जबाबदारी आमची आहे.
गोंधळ करताय ना, याला टाकतो करा. बोलू द्या मग, तुम्हाला गोंधळ करायचं तर मग बसा मग तिथं बाजूला.
आणि त्यामुळे या कायद्याविषयीचे उद्गार काढणं, त्याच्याविषयीच्या संवेदना वेदना दाखवणं, बोलून दाखवणं हे आमचं कर्तव्य आहे.
तुम्ही बसा, मी त्यांना बोलतो.
त्याच्याबद्दलचा असा दादागिरीचा आक्षेप घेणं हा सदस्यांच्या अधिकारांवरती अतिक्रमण आहे.
भारताच्या संसदेनं पारित केलेला एखादा कायदा हा बेकायदेशीर आहे, अनकॉन्स्टिट्युशनल आहे ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे? तो साहेबांना आहे का? तो भारताच्या सर्वोच्च न्यायालयाला आहे. हा कायदा भारताच्या संसदेने पास केलेला कायदा आहे, त्यामुळे त्याला अनकॉन्स्टिट्युशनल म्हणता येणार नाही.
चला
राज्य सरकारला अधिकार देखील नाही. केंद्राचा कायदा आहे, तो राज्याला लागू करावाच लागतो. राज्य सरकार ही भूमिका घेऊ शकत नाही, राज्यामध्ये तो लागू राहणारच आहे.
चला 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 प्रभू बोला.
अध्यक्ष महोदय.
वळूयात पुढच्या बातमीकडे. शेतकऱ्यांना चिंतामुक्त करण्याआधी मुख्यमंत्र्यांनी स्वतः चिंतामुक्त व्हावं, कारण मुख्यमंत्री झाल्यापासून त्यांच्या चेहऱ्यावरती असलेला टवटवीतपणा गेलाय, असा टोला आज भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांनी ठाकरेंना लगावला. भाजपनं शिवसेनेला दिलेलं वचन पाळलं असतं तर तुम्हाला इथे बसायची वेळ आली नसती. गेली पाच वर्ष तुम्ही शिवसेनेला किती छळलं, असं काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण म्हणाले.
तीन तिघाडा काम बिघाडा ही म्हण आपण ऐकली, पण जेव्हा राज्यपालाच्या अभिभाषणामध्ये मी मुद्दे वाचतो आहे, अध्यक्ष महाराज, एक मे एकोणीसशे साठ नंतरच हे पहिलं असं राज्यपालांचं अभिभाषण आहे की सात पानामध्ये संपलं.
किती छळलं, किती अपमानित केलं. आणि आता निवडणुकीमध्ये मगाशी केसरकर साहेब सांगत होते, तुमच्या मित्र पक्षाच्या विरोधामध्ये तुमची युती महायुती होती, त्या महायुतीमधल्या शिवसेनेच्या किती आमदारांच्या विरुद्ध तुम्ही अधिकृतपणे बंडखोरी केली, त्याची माहिती सांगा ना.
दुसरीकडे शिवस्मारकाच्या कामाच्या सगळ्या परवानग्या आम्ही पाच वर्षात मिळवल्या, आम्ही चौकशीला तयार आहोत, पण त्या नावाखाली शिवस्मारकाचं काम पाच वर्ष लांबणीवरती आहे का, असा आरोप देखील केलेला आहे विरोधकांनी. अधिवेशनाला फक्त दोन दिवसच झालेत, किती उतावळेपणा करणार, असा सवाल राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी चंद्रकांत पाटलांना केलाय.
तांत्रिक आवश्यकता पूर्ण करून मराठा समाजाला जे आरक्षण दिलंय ते टिकवणं सर्वोच्च न्यायालयामध्ये हे एक सगळ्यात मोठं आव्हान आहे. आजच सर्वोच्च न्यायालयामध्ये अचानक काल रात्री दहा वाजता बोर्ड आलं आणि त्या बोर्डावर एक केस होती. सगळेजण चिंतेत होतो आपण की आज त्या केसचं काय होणार, कारण इलेव्हन्थ आवरला ती कळली. नशीब आपलं की ते डेट पोस्टपोन होता सहा जानेवारी लागली. मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना असं म्हणेन की मेन आरक्षणाला जो आक्षेप आलेला आहे, म्हणजे हायकोर्टाने तर त्याच्यावर शिक्कामोर्तब केलं, त्याच्यावर जो आक्षेप घेतला गेलेला आहे किंवा अपील दाखल केलेला आहे त्याची तारीख बावीस जानेवारी आहे.
सगळ्या वक्त्यांच्या तोंडातनं फक्त कधी मिठी मारू, कधी मिठी मारू, काही मा-, म्हणजे काही खुणवतायत, काही बोलवतायत, काही आरोळ्या ठोकतायत, पण आमंत्रणं सगळ्यांची एवढीच आहेत, I love you, I love you, I love you. काय कळत नाही हो. अहो देल ना, आज ना उद्या देल, कधीतरी प्रतिसाद देईल. चंद्रकांत दादा काय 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 था-, वाट बघू नका. आपलं आपलं काम केलं ना, प्रेयसी जर असेल तर प्रियकराच्या उन्मादाला ती कधीतरी प्रसत्य प्रतिसाद देतेच. हा जगाचा नियम आहे, जरा थांबा.
दरम्यान भाजपचे ज्येष्ठ आणि नाराज नेते एकनाथ खडसे हे नागपुरात असल्यानं सध्या चर्चांना उधाण आलंय. एकनाथ खडसे लवकरच पक्षांतर करणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. मात्र आज पक्ष बदलण्याचा विचार नाही असं सूचक वक्तव्य खडसेंनी केलंय.
एकनाथ खडसेंनी त्यांची नाराजी भाजपच्या नेतृत्वाला आधीच कळवली आहे. त्या पार्श्वभूमीवर एकनाथ खडसे नागपुरात आले. नागपूरच्या हिवाळी अधिवेशनाला राजकीय भूकंपाची परंपरा आहे. त्यामुळे एकनाथ खडसे राजकीय भूकंप घडवणार असल्याचा अंदाज राजकीय वर्तुळात व्यक्त केला जात होता.
मी नागपूरला कुणाचीही भेट घेतलेली नाही. या साऱ्याच्या साऱ्या अफवा आहे.
नागपुरात कुणाचीही भेट घेतली नाही असं सांगतानाच खडसेंनी सीएम आणि पवारांनाही भेटू शकतो असंही वक्तव्य केलं.
मी मुख्यमंत्र्यांनाही भेटेल, शरद पवार आले तर शरद पवार साहेबांनाही भेटेल, आणखी कोणी भेटायचं असेल तर त्यांनाही भेटेल.
भाऊ, राजकीय वर्तुळात चर्चा आहे.
ही माझी फॉर्मल मिटिंग आहे, पण याचा अर्थ काही वेगळा काढतात तुम्ही, तसा अर्थ नाही आहे.
भाई.
कोणत्याही प्रकारे पक्ष बदलवण्याचा आज विषय नाही.
एकनाथ खडसे हिवाळी अधिवेशन सुरू असताना नागपुरात आलेले असल्यानं कोणता निर्णय घेतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. भाजपच्या वरिष्ठांशी कायम संपर्क असल्याचं एकनाथ खडसेंनी सांगितलंय. मात्र जळगावात कोणतीही मीटिंग झाली नसल्याचा खुलासाही त्यांनी केला. एकंदरीतच एकनाथ खडसेंचा राजकीय विचार प्रत्यक्षात कधी येणार याकडे राज्याचं लक्ष लागलंय. विवेक कुलकर्णीसह bureau report, news eighteen Lokmat, Nagpur.
दरवर्षी हिवाळी अधिवेशनाच्या काळात भाजपच्या आमदारांना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या ज्येष्ठ नेत्यांकडून मार्गदर्शन केलं जातं. यंदा देखील नागपूरच्या रेशीम बागेत भाजप आमदारांचं बौद्धिक घेतलं गेलं. मात्र बाहेरच्या पक्षातून भाजपत आलेल्या नेत्यांना नव्या विचारांशी जुळवून घेताना कसरत करावी लागतीये.
पण ज्यावेळी भूमिका एका पक्षाची स्वीकारलेली आहे, त्यामुळं त्या आयडिओलॉजीमध्ये जाताना, ती स्वीकारताना, त्या वातावरणात वावरताना थोडं नवीन वाटतंच आहे.
माणुसकी धर्म हा जगातला सर्वात श्रेष्ठ धर्म आहे आणि त्या धर्माच्या अनुषंगानं तुम्ही जीवन जगलात तर तुम्हाला सगळ्याच गोष्टी आनंददायी वाटतात.
नव्यानं भाजपत आलेल्या या काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारांशी जुळवून घेताना बौद्धिक कसरत करावी लागते. हिवाळी अधिवेशनासाठी आलेल्या भाजप आमदारांचं नागपूरच्या रेशीम बागेत संघाच्या नेत्यांनी बौद्धिक घेतलं. राधाकृष्ण विखे पाटील, गणेश नाईक आणि नितेश राणे या पूर्वाश्रमीच्या काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांसाठी हे सगळं काही नवीन आहे. खरं तर आजवर या नेत्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारधारेला कडाडून विरोध केलाय, पण राजकारणात कोणतीही गोष्ट अशक्य नाही असं म्हटलं जातं.
आपण ज्यावेळी भूमिका एका पक्षाची स्वीकारलेली आहे, त्यामुळं त्या आयडिओलॉजीमध्ये जाताना, ती स्वीकारताना, त्या वातावरणात वावरताना थोडं नवीन वाटतंच आहे. परंतु एक मनाला प्रसन्नता, आनंद आहे की आपण एक बाजू पाहिलेली आहे, आता एक दुसरी बाजू आपण पाहतोय.
भाजप आमदार गणेश नाईक हे पूर्वाश्रमीचे शिवसैनिक, मात्र गेली अनेक वर्ष ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते. आता भाजपात आल्यावर जुन्या विचारधारेचं काय या प्रश्नावर त्यांनी हे उत्तर दिलं.
प्रश्न असं आहे की राष्ट्रावर प्रेम करणं गुन्हा नाही आहे, माणसावर प्रेम करणं गुन्हा नाही आहे, एखाद्या त्यागी विचारसरणीवर प्रेम गुन्हा नाही आहे. आणि जिथं त्याग करणारे लोक ते कुठल्या धर्मा, जाती, पंथाचे आहेत त्याच्यापेक्षा त्यांनी राष्ट्रासाठी, माणुसकीसाठी आपलं जीवन व्यतीत केलेलं आहे, अशा लोकांच्या विषयी आदर ठेवणं हे सगळ्यांनाच निश्चितपणे गरजेचं वाटतं.
विधानसभा निवडणुकीपूर्वी भाजपनं नेत्यांची मेगा भरती केली होती. यामध्ये हे नेते भाजपत डेरे दाखल झाले. आता त्यांना काँग्रेसची विचारधारा सोडून भाजपचा विचार अंगीकारताना कसरत करावी लागतीये. विवेक कुलकर्णीसह bureau report, news eighteen Lokmat, Nagpur.
तेव्हा नागपुरात सध्या विधिमंडळाचं अधिवेशन सुरू आहे, त्यामुळे सुरक्षा व्यवस्थेत वाढ करण्यात आली आहे. पण इथे नागपूरचे महापौर मात्र सुरक्षित नाहीत, कारण नागपूरचे महापौर संदीप जोशी प्रवास करत असलेल्या वाहनावरती काल रात्री अज्ञातांनी गोळीबार केलाय. सुदैवानं संदीप जोशी आणि त्यांचे कुटुंबीय सुखरूप आहेत. दुचाकीवरून आलेल्या अज्ञातांनी संदीप जोशी यांच्या कारवरती गोळ्या झाडल्या असं पोलिसांनी सांगितलंय. वर्धा रोडवरती एम्प्रेस पॅलेस हॉलजवळ ही घटना घडली. या जीवघेण्या हल्ल्यातून संदीप जोशी बालंबाल बचावलेत. पोलिसांनी रात्री या परिसराची नाकाबंदी करून तपासाला सुरुवात केली. काही दिवसांपासून खरं तर महापौर जोशी यांना अनधिकृत बांधकामांच्या विरोधात मोठ्या प्रमाणात त्यांनी मोहीम हाती घेतलेली होती आणि त्यातूनच हा हल्ला करण्यात आल्याचा संशय व्यक्त केला जातोय.
सहा तारखेला आम्ही सात तारखेला अतिक्रमणावर विशेष सभागृह घेतलं. या शहरातले अतिक्रमणं काढायचा हा मोठा निर्णय पहिल्यांदा महानगरपालिकेने घेतला आणि मला असं वाटतं त्या याच्यामधूनच ती धमकी होती, कारण त्या धमकीचं स्वरूप देखील त्याच पद्धतीने होतं आणि त्यामधून असं घडलं असावं असं वाटतं. गंभीर वळणावर जाईल. व धमक्या असतात राजकारणामध्ये, आहे काही कमी जास्त होत असतं, कोणी ना कोणी धमक्या देतं आणि निनावी धमकी होती, त्याच्यामुळे ती या लेवलला जाईल असं मला वाटलं नव्हतं.
काल ज्या प्रकारे नागपूर नगरीचे महापौर संदीप जोशी यांच्यावर त्या ठिकाणी गोळीबार झाला, ही अत्यंत गंभीर अशा प्रकारची बाब आहे. जर महापौर सुरक्षित राहणार नसतील तर मला असं वाटतं की याची अत्यंत गांभीर्याने दखल घेण्याची आवश्यकता आहे. आम्ही सरकारकडे देखील मागणी करणार आहोत की याची गंभीर दखल घेऊन अशा प्रकारचे जे आरोपी आहेत यांना तात्काळ अटक झाली पाहिजे आणि याकरता आम्ही निश्चितपणे सरकारला याकरता सरकारवर दबाव देखील आणणार आहोत.
ब्रेकनंतर Mulukh Maharashtra त आपल्या सगळ्यांचं स्वागत. बातमी आहे कोल्हापुरातून. जम्मू काश्मीरच्या राजौरी सेक्टरमध्ये धारातीर्थी पडलेल्या शहीद ज्योतिबा चौगुले यांच्यावरती लष्करी इतमामात आज अंत्यसंस्कार पार पडले. उंबरवाडी या त्यांच्या मूळ गावी साश्रू नयनांनी चौगुलेंना अखेरचा निरोप देण्यात आला. वीरपुत्राला अखेरची मानवंदना देण्यासाठी मोठ्या प्रमाणावरती इथं जनसागर लोटला होता. जम्मू काश्मीरच्या राजौरी सेक्टरमध्ये दहशतवाद्यांसोबत झालेल्या चकमकीत महाराष्ट्राच्या सुपुत्राला दोन दिवसांपूर्वी वीरमरण आलं होतं. ते कोल्हापूर जिल्ह्यातल्या गडहिंग्लज तालुक्यातल्या महागाव इथं राह राहणारे होते. राजौरी सेक्टरमध्ये पाकिस्तानी सैन्यासोबतच्या चकमकीत सोमवारी पहाटे तीनच्या सुमारास ज्योतिबा चौगुले हे शहीद झाले होते. ज्योतिबा चौगुले जम्मू काश्मीरच्या राजौरी सेक्टरमध्ये मराठा बटालियनमध्ये कार्यरत होते. त्यांच्या मागे त्यांच्या पत्नी यशोदा, मुलगा अथर्व आणि हर्षद असा परिवार आहे.
कैलासवासी ज्योतिबा चौगुले यांना खरंच आज त्यांचं कौतुक करावं की आज दुःखानं रडावं हा आम्हाला प्रश्न पडला आहे. आम्ही काळजीत आहोत. खरं हा देशा म्हणजे देशासाठी आपलं बलिदान दिलेलं आहे, हे आम्ही व्यर्थ होऊ जाऊ देणार नाही. यासाठी आम्ही आमच्या शाळेचे सर्व विद्यार्थ्यांना घेऊन आलो आहे.
तर श्री ज्योतिबा चौगुले यांनी देशासाठी जे कार्य केले, म्हणजे शेवट तर खेळामध्ये वगैरे ते प्रवीण होते आणि खरंच अशी संधी प्रत्येकाला मिळत नाही. जो नशिबान आहे त्यालाच ही संधी मिळते आणि त्यांनी जे हे कार्य केलेलं आहे त्याला आम्ही कधीच विसरणार नाही.
काय असा मित्र होता की आम्ही आठवी, नववी, दहावी एकत्र शाळेमध्ये शिकलो होतो. दहावीनंतर एकोणीसशे नव्याण्णवची बॅच आमची. आता ते गेट टुगेदर म्हणून हा कार्यक्रम आमचा होता. माझी पण फर्स्ट टाईमच त्याची माझी गाठाभेट झाली होती. त्यावेळी त्याने मिटिंग मारली होती मला साडेनऊ पावणे दहाच्या दरम्यान येऊन.
मी महागामध्ये शिवाजी विद्यालयात एकत्र शिकलो. दहावीपर्यंत तो वर्गमित्र. बऱ्याच वेळा मी एकाच बेंचवर बसायचो.
आमच्या क्रीडा स्पर्धा याच मैदानाच्या पलीकडच्या बाजूला आणखीन एक मैदान आहे. दरवर्षी क्रीडा महोत्सव असायचा आणि त्या क्रीडा महोत्सवामध्ये खूप चांगलं रनिंग तो करायचा.
ब्रेकनंतर Mulukh Maharashtra त पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत. साताऱ्यातील राष्ट्रीय महामार्गावरील आणेवाडी टोल नाक्यावर आमदार शिवेंद्रराजे भोसलेंच्या नेतृत्वाखाली आज आंदोलन करण्यात आलं. गेल्या महिन्यात रस्ते दुरुस्तीबाबत पंधरा दिवस अल्टिमेटम देऊन सुद्धा शासनाकडून वेळेत काम पूर्ण झालं नाही, त्यामुळे आज आंदोलक आक्रमक झाले. टोल बंद करून रस्त्याची कामं पूर्ण करण्याची मागणी यावेळी आंदोलकांनी केली.
सातारकर किंवा साताऱ्यातले वाहनधारक जे आहेत हे टोल नाका इथनं उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही. टोल नाका इथं ठेवणार नाही आम्ही. आणि म्हणजे मग आम्हाला टोल पण नको, हायवे पण नको आणि काय नको. म्हणजे वाईट पण वाटायचं काय कारण नाही की आपण पैसे भरतोय, रस्ता खराब आहे ना, ठीक आहे, पैसे भरत नाही तर रस्ता खराब असायचं काय आपल्याला वाईट पण नाही. त्यामुळे निर्वाणीचा इशारा आमचा तोच आहे की बाबा ह्या तारखेपर्यंत ही जर सगळी कामं, ती पण सातारा ते पुणा, नुसतं आणेवाडी टोल नाक्याच्या एरियात किंवा पाचवडपर्यंत किंवा असं नाही, संपूर्ण जो सातारा ते पुण्याची आहेत ती जर झाली नाही तर इथनं टोल नाका सगळा उचकटून टाकण्याचं काम.
साताऱ्याच्या बातमीसोबतच Mulukh Maharashtra त आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा News eighteen Lokmat.